जालना समृद्धी महामार्ग एक्झिट पॉईंटवर भीषण अपघात. इनोव्हा कारने पाठीमागून वाहनास दिली धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. जालना एक्झिट पॉईंटवर पारसी टेकडी जवळील घटना. आज दिनांक 8 शनिवारी रोजी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्ग जालना एक्झिट पॉईंटवर पारसी टेकडीजवळ इनोव्हा कारने अज्ञात वाहनास पाठीमागून धडक दिल्यानं अपघात घडला आहे. प्रभारी अधिकारी RK Nikam, police उपनिरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र जालना यांच्या सूचनेवरून महामार्ग केंद्र पोलीस उपनिरीक्षक Ashok Kale, head constable Mhaske, police constable Kharade व MSFचे 2 जवान यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. महामार्ग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून इनोव्हा टोयोटा कंपनीची कार क्रमांक MH 43 AR 8460 मध्ये चालक समीर अब्दुल सलाम शेख, राहणार दादर, मुंबई, सोबत 5 प्रवासी हे समृद्धीहून उतरून जालनाकडे जात असताना समोरील अज्ञात वाहनास पाठीमागून धडकून अपघात झाला आहे. सदर अपघातामध्ये गाडीचे जास्तीचे नुकसान झालं आहे. सदर अपघातामध्ये दुर्वांकुळ विशाल नाईक, मनीषा विशाल नाईक हे गंभीर जखमी झाले आहेत. तसेच वाहन चालक समीर अब्दुल शेख, संस्कृती विशाल नाईक, अनुष्का कुमावत हे किरकोळ जखमी झाले आहेत. विशाल विजय नाईक हे जखमी नाहीत. सर्व जखमींना समृद्धी अँब्युलन्सद्वारे जालना येथील सामान्य शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. महामार्ग पोलीस केंद्राच्या वतीने सदरची माहिती जालना जिल्हा पोलीस कंट्रोल व चंदनझिरा पोलीस ठाणे यांना देण्यात आली आहे. तसेच समृद्धी कंट्रोलला कळवण्यात आले आहे. हायड्रोद्वारे अपघातग्रस्त गाडी एडमियन बिल्डिंग येथे पाठवण्यात आली आहे. महामार्गावरील वाहतूक पोलिसांच्या वतीने सुरळीत करण्यात आली आहे.